मध्ये आल्यानंतर आपल्याला हे भव्य दिव्य छत्रपती संभाजी महाराजांचा हा चौक आणि ते स्मारक बघू शकतो मित्रांनो. इथूनच आपल्याला राईटला जायचं आहे आपल्या कोंढाणे लेणीसाठी. मित्रांनो जय शिवराय. आपण आज कोंढाणे लेणी बौद्ध लेणीला आलो होतो. हे बघू शकते ते बोर्ड लावलाय माहिती फलक. आणि ह्या साईडला इथून आपण दुकान वगैरे असतं शनिवार रविवार असतं, पण आज इथे आपण सुट्टीच्या दिवस आज सुट्टी नाही, त्याच्यामुळे सुट्टीच्या ऑफ आलोय, त्याच्यामुळे काही कोणी पब्लिक नाही. चालू शकता आपण जा जाऊ आता तिकडे कोंढाणे लेणी. मित्रांनो असा हा वरती जाण्यासाठी हा रस्ता आहे आणि हे बघू शकतात हा वरती इथे बोर्ड लावलेला आहे कोंढाणे बौद्ध लेणी. हे अशा पद्धतीने इकडे आपल्याला वरती जाण्यासाठी हा रस्ता आहे. मग इकडे आपल्याला बोर्ड लावलेला आहे आपल्या को काय लेणीसाठी जाण्याचा मार्ग. आणि अशा रेबिन पण बांधले तर हे बघू शकतात रेबिन मित्रांनो. हे आज दुपारचे एक वाजलाय, ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबर हिट चालू झालेलं आहे जवळपास. चालू करू? चालू चालू. तर मित्रांनो इकडे कोंढाणे लेणी जाण्यासाठी मार्गाला माहिती फलक लावलेले आहे. चला तर आपण जाऊ जा पुढे जा. असं जंगलातून मस्त ही आपली वाट आहे मित्रांनो. मस्त ऊन, आता दुपारचे एक वाजलेलं आहे, ऊन खूप वरती सूर्य आपल्या मा माथ्यावर आलेला आहे, पण तरी आपल्याला मस्त झाडीमुळे चांगलं थंडावा थंडावा वाटतोय. तर आपण आता वरती लेण्याला भेट देणार आहोत, तिथले ऐतिहासिक लेण्या बघणार आहोत. सोळा लेण्या आहे, दोन हजार वर्ष इसवी सन दोन हजार मध्ये पूर्वीच्या आहेत त्या ठिकाणी. असे झाडाला आपले बोर्ड लावलेले आहेत कोंढाणे लेणीकडे जाण्याचा मार्ग. हे बघू शकता इकडे पण कोंढाणे बुद्ध लेणी असा हा रस्ता. तर ह्या अशा ओढ्यातून खोगडीतून आपल्याला रस्ता वरती जाणार मार्ग आहे, बघू शकतो. मस्त वरती पण पूर्ण झाडी, मागे पुढे सगळी झाडी झाडी. त्यानंतर आपल्याला थोडं सपाट मैदान लागलं, तिथे गाई गुरे मस्त चरताना त्यांचा आनंद घेतो. बघ हे बघा कशी कारवीची फुलं फुललेली आहे मित्रांनो. हे बघा. तिकडे वरती चाललो होतो, ह्या इथून राईट साईडला यायचंय किंवा ह्या इथे आपल्याला रस्ता दाखवत आहे. त्या गाई आपण चारत आहे त्या साईडला, इथून वरती इकडे सरळ आल्यानंतर आपल्याला इथे लेफ्ट लेफ्टच्या झाडावरती इकडे बोर्ड आहे कोंढाणे लेणी. आणि ह्या वड्यातून आपल्याला ह्या वडा पार करून, पहिला वडा पार करून आपल्याला समोर जायचंय.
हे बघा आमचे जवान येते, थोडे वरती गेलो होतो आम्ही, इकडे वर गेलो होतो. चला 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 चल <laughs> सक्सेस. पुढे आल्यानंतर आपल्याला समोर आणि बोर्ड दिसतो आणि समोर परत हा दुसरा वाडा आहे. हे नितीन दादा आणि ते चाललेले समोर. ते पाणी आहे, सप्टेंबरचा आज वीस तारीख आहे, पाणी आहे. पण तिथे ना दोन वडे पार करण्यात हा मोठा एक वाडा लागतो इथे. आणि स-, ब-, समोर बघू शकतात ते आपला हा धबधबा. आहे. पावसाळ्यात म्हणजे जास्त पाऊस असतील ते इथून पार करण्यासाठी थोडं रिस्की रिस्की आहे मित्रांनो. अ, पाणी भरून घेतोय आमचा नैसर्गिक पाणी आता. तेव्हा बिस्लरी आपली. अ, या वड्या मोठ्या वाड्यातून आपण तिसऱ्या नंबरच्या वाड्यातून आपल्याला हा रस्ता आहे. साईडला आपण हे दुकान आपल्याला लागतात. आज इथे कोणी नाही दुकानामध्ये, कारण आज फ्रायडे शुक्रवार आहे. शनिवार रविवार सुट्टीच्या विकेंडला इथे दुकान चालू असतं. ते या दुकानाच्याच बाजूने आपल्याला वरती जायचा रस्ता आहे. आमचे मावळे चाललेले पुढे. असे बोर्ड लावलेले आहेत मित्रांनो. रस्ता कमी प्रमाणात चुकू शकतो आपण बोर्ड असल्यामुळे. कोंढाणे लेणी इकडे एक रस्ता जातो खाली. आणि आमचे छोटासा एक बारीक असा वाडा लागल्यानंतर आपल्याला जवळच इथे एक आले की पुढे आल्यानंतर आपल्याला परत एक हे इथे बोर्ड लागते, कोंढाणे बुद्ध लेणी बोर्ड. आणि हे समोर हा एक परत वाडा एक लागतो. वाड्यातून आपण बघू शकतो समोर जी आपण वाट बघत होतो त्याची, ते बघा त्या पिंपळाचा आकार आहे आपला हा बौद्ध लेणी. हे किती भारी नजारा आहे आज, सुंदर. मित्रांनो इकडे आपण ह्या लेणीला जातो आणि इकडे हे बोर्ड दाखवलाय राजमाचीसाठी. हा रस्ता राजमाची किल्ल्यावरती जाऊ शकतो, इकडे जाण्यासाठी रस्ता आहे राजमाचीला. इथे बोर्ड दिलाय राजमाचीचा. चला तर आपण जाणार आहोत इकडे आपल्या लेणीला. इथे माहिती दिलेली आहे लेणीची, थोडक्यात आपण लेणीची माहिती वाचू. मित्रांनो आपण आता लेणीजवळ पोहोचलेलो आहे, ते बघू शकता पायरी. आणि कोंढाणे बौद्ध लेणी, कोंदी गाव वडे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. रायगड. मित्रांनो हे बघू शकता ते पायरी मार्ग, ह्या पायरी मार्गाने आपल्याला वरती जायचं आहे. आणि कोंढाणे ही जी लेणी आहे ही कोंदीवडे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील थेरवाद हिनायन स्थापत्यशास्त्राचे उत्कृष्ट उदाहरण आहे. पश्चिम पश्चिम भिमुख असणाऱ्या लेणी समूहात दक्षिणोत्तर एक चैत्यगृह व सात विहार आहेत. कोंढाणे लेणीला सर्वात प्रथम अठराशे तीस मध्ये श्री शास्त्री यांनी भेट दिली. त्यानंतर लगेचच श्री लॉ व ठाणा जिल्हाधिकारी यांच्या भेटीनंतर या लेणीची नोंद एकोणीसशे तेरा मध्ये मुंबई किल्ला बॉम्बे कॅस्टल येथे सर्वे नंबर एक मध्ये नोंद करण्यात आली. लेणी क्रमांक एक मध्ये चैत्यगृह स्वरूपाची लेणी असून दर्शनी भाग कोरीव नक्षीकामाने युक्त आहेत. पिंपळ पाणी चैत्य चैतन्य कमान चैत्य कमान त्यास लाकडी तुळ्या अस्तित्वात टिकून आहेत. डाव्या उजव्या बाजूला गुगल युगल शिल्पपट असून साधारण मध्यावर चैत्य कमानीच्या दोन्ही बाजूला वेदिका पट्टीची चौकडीमध्ये शस्त्र बाळगले युगल शिल्प कोरण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने पुरुषाकडे आयुधे धारण केलेले आहेत. डाव्या बाजूच्या भिंतीवर बाहेरील बाजूचे एक मुख्य भग्न यक्षशिल्प तर दुसऱ्या पूर्ण भग्न यक्षशिल्प असून त्याचे फक्त अवशेष शिल्लक आहेत. दोघांच्या मध्यभागी प्राकृत भाषेत व मग धम्मलिपीमध्ये म्हणजे जी ब्राह्मलिपी आहे दानवर्णित शिलालेख आहेत. प्रदक्षिणा पथयुक्त मूळ बत्तीस दगडी खांबावर तोलून धरलेले यातील दोन अलंकृत खांब नष्ट असून अवशेष शिल्लक आहेत. गज पृष्ठभागावर पृष्ठकार चैत्यगृहाच्या मध्यभागी भग्न स्तूप आहेत, म्हणजे जे हत्तीचा आकाराचे एक स्तूप आहे ते आपण ते बघणार आहोत. लेणी क्रमांक दोन मध्ये हे विहार स्वरूपातील लेणे असून यात प्रत्येक बाजूस आठ व प्रमाणे अठरा भिक्खू निवास असून प्रत्येक खोलीत दगडी आसन आहे. तसेच निवास कक्षाची प्रवेशद्वार पिंपळ पाणी चैत्य कमान आणि वेदीपेटीचे अलंकार नियुक्त आहेत. आतील भागात खांब पूर्णतः भग्न झालेले आहेत. व्हरांड्यात डाव्या बाजूला अर्धवट अवतीर्ण स्तूप असून छताला रंग कामाचे पुसटसे अवशेष दिसून येतात. लेणी क्रमांक तीन चार पाच सहा सात व आठ हे भिक्खू निवासासाठी विहार भग्न अवस्थेत पाहता येतात. त्यातील आठ क्रमांकाच्या लेणी समोर समोर पाण्याचे जे टाके आहेत. भारतीय पुरातत्व पूर्व संरक्षण खात्यातर्फे या लेणीला गॅजेट नोटिफिकेशन आपण दोन हजार एकोणीसशे तेरा तेरा नुसार राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आपण कोंदिवडे गावात आल्यानंतर आपल्याला हे जवळ कर्जत स्टेशनहून चौदा किलोमीटर हा हे लेणीला आपण भेट देऊ शकतात आणि इथेच जवळ आपलं राजमाची किल्ल्याला वरती जाऊ शकतो. चला तर आपण जाणार आहोत आता आपल्या लेणीसाठी. आणि हे घ्या मित्रांनो, वरती बघू शकता हे दगडी दाग दगडी का काताळ, याच्यामध्ये ही लेणी कोरण्यात आलेली आहेत. आणि इकडे हा खोरा आहे, उल्हास नदीचा खोरा आहे आणि समोर इकडे राजमाची किल्ला राजमाचीचा किल्ला पण आहे. बघू शकता ते कर्जतमधून जवळच आहे, मस्त ठिकाण आहे. त्यावेळेस इसवी सन दोन दोन हजार पूर्वी बन बांधण्यात आलेले आहे. आता ह्या इथे पायरी बनवण्यात आलेल्या आहेत. आपण आता वरती जाणार आहोत, बघणार आहोत त्या अप्रतिम नजारा. आज बी यांना किती वर्ष झाल्यानंतर कसं हे टिकून आहेत. मित्रांनो, आपण आता या लेणीला आलो होतो. हे लेणी बघू शकतात मित्रांनो. आणि इथे आपल्याला भेटल्या इथल्या ताई लोक. हाय, चांगला परिसर आहे ना? तुम्ही कुठून नेरून आले का? हा, हे सगळ्या आपल्याला ताई भेटल्या, त्या सगळ्या चालल्या ते बघून. बघा किती आपल्या जिजाऊ सावित्री सारख्याच धाडसी आहे. एवढ्या जंगलामध्ये ते एकट्याच फिरते. चला, आणि बघू शकता वरती हे पूर्ण ढासळ्याच्या मार्गावर आहे. हे पाण्यावरती पाणी पडतंय पूर्ण, हे ते शेवळलेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता ती लेणी किती सुंदर काम आहे. आणि हे तर धम्मलिपीचा बोर्ड लावलेला आहे.
हे वरती नक्षीकाम ते दाखवले बघा कशा पद्धतीने शृंगार वगैरे. दोन श्री आहे, पुरुष श्री पुरुष, यांच्या हातात शस्त्र दाखवले इकडे. अरे मस्त रुमाल काय शेलाटा ओढताना. आणि हे बघू शकता ते वरती बघा, ही आज पण ही सागवानी लाकडी ती कमान बघू शकतात कशी भारी. पूर्ण इथे घाण झालेली आहे, शेवाळ आहे मित्रांनो हे. आणि लांबून आपण तिकडे जात नाही ना मित्रांनो. हे पूर्ण इथे पाणी टपकल्यामुळे इथे सगळे झालेले आहे. आणि पडलेली आहे लेणी, स्तूप होता इथे. इथे बूट वगैरे चप्पल काढून आपण आतमध्ये जा, आपल्या पवित्र स्थळाचं इथे आपण पावित्र्य जपलं पाहिजे. ह्याच्या वेळेस ही दिवा वगैरे दिवे लावासाठी खोबणे केलेले आहेत. हा पूर्ण हा पडलेला आहे. ही अशी स्तूप या बाजूने बघू शकतो ते असे हे पूर्ण जीर्ण जीर्ण झालेले आहेत. हे इथे दिवा वगैरे ठेवण्यासाठी आहे त्यावेळेस. आपण तिकडून परत आल्यानंतर आपण आता समोर जाऊ इकडे. ह्या लेणी ह्या लेणी बघू वरती. आणि इथे जे जी क शिल्प होते ते सगळं तुटलेलं आहे. त्याच्यावरचा पॅगाटा पागड म्हणजे जो टोप वगैरे असेल तो बघा किती नक्षी नक्षीदार आहे, किती आणि किती सुंदर असेल. आणि त्याच्यावरच इथे ते ती लिपी लिहिलेली आहे. हे बघा, हे तुटलेलं आहे, इथून पाणी येत आहे. हे असे आता जीर्णोद्धार बी करण्यात आले. हे पाय दगडी मार्ग वरती हे बघू शकतात किती छान आहे. आज तुटलेलं असताना पण किती आपण त्याला भारी वाटते ना. या पायरी मार्ग इकडून हा धबधबावरून पडताना आपला तो आपण गडद गणपतीचा लेणीसारखाच हे इथे एक धबधबा आहे. हे शेवाळलेलं आहे सगळं, पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे, शेवाळलेलं आहे. ते आपण इथे सांभाळून झालं, पूर्ण शेवाळ आलेलं आहे. तर दगडी इथे पाणी बघू शकतात. आणि हे ह्या साईडला इकडे एक पाण्याचा टाका लागतोय, त्याला हे संरक्षित केलेलं आहे. आणि हा तिकडे पण गुफा टाईप आहे, हे वरून हा पाणी पडतोय मस्त. तिथे आंघोळ बी करू शकतो आपण. आणि ह्याच्यामध्ये सनमध्ये आपल्याला ते बघा थोडे थोडे इंद्रधनुष्य दिसत आहे. <laughs> छान छान. ह्या एक गुफा होत्या छोट्या छोट्या, त्यांच्या भिक्षुकांसाठी. एक दोन तीन चार पाच सहा सात दहा अकरा अशा काहीतरी हे गुफा टाईप आहे, पण तुटलेलं आहे सगळं.
पूर्ण तुटलेलं आहे. हे असे एक रूम टाईप आहे, छोटे छोटे रूम, त्यांना प्रार्थना वगैरे करण्यासाठी, ध्यान वगैरे ध्यानस्थासाठी ह्या रूम आहे छोट्याल्या, तुटले आहे सगळ्या. जरा इकडे पण बघू शकता, ही मोठी थोडी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आपण इकडून परत ह्या इकडे जाऊ शकतो आपण. चला हे तिकडे जाऊ. हा पायरी मार्ग. हा नक्षीकाम बघा, अप्रतिम नक्षीकाम आहे मित्रांनो. स्तूपाचं इकडे वरती पण दाखवलेलं आहे, हे बघा स्तूप छान. हा परिसर तिकडे ह्याची स्पेशल एक एक रूम होते बघा, दोन तीन विश्रामगृह आहे. हे किती बेस्ट छोटे छोटे रूम आहे मस्त. हे बघा ना, आणि याच्यावर आज काय भारी काम आहे. हे सगळे विश्रामगृह आहे, अठरा विश्रामगृह आहे. त्या काळामध्ये किती भारी वाटत असेल, किती छान वाटत असेल. आज जरी एवढी चांगली वाटते, त्या काळात किती अप्रतिम. इकडे तर पाण्यामुळे त्याच्यामुळे सगळे घाण झालेली मित्रांनो. हे सगळे अठरा विश्रामगृह होते ह्या ह्या लेणीमध्ये. इथली खांब पण तुटलेली, हा खांब, तो खांब तुटला, हा खांब तुटला, त्याच्या आणि हा खांब आहे बाकी. एक दोन तीन. मित्रांनो, आपण आज या लेणीला भेट दिली. कमी वेळेमध्ये आपली लेणी पाहण्यात आली पूर्ण. हे बघू शकतात मागे हे लेणीचा एवढं ही भारी लेणी आज पण आपण दोन हजार चोवीसमध्ये आहे आणि ही इसवी सन पूर्वी दोन हजारमध्ये ही लेणी बनलेली आहे. म्हणजे किती वर्षानंतर आज आपण या प्रतिमेचं बांधकाम आहे, पण आपण आपल्या लोकांनी इतिहास जतन केला नाही, संवर्धन केलं नाही, पण तरीही बघू शकता ही लेणी. आपण या लेणीला कर्जत येथून रेल्वे मार्गाजवळ आहे तिथून आलो होतो. मस्त हा बघण्यासारखा पॉईंट आहे मुंबईला, मुंबई पुणे जवळ. आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ऐतिहासिक ऐतिहासिक किंवा गडकिल्ल्यांची माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
जय शिवराय, जय शिवराय, जय शंभू, महादेव,
जय शिवराय, हर हर छत्रपती संभाजी महाराज की जय, सह्याद्री.
जय, जय सह्याद्री.